मंडळी, साई साडी सेंटरच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्रत्येक लेडीजच्या मनातली आवडीचा विषय म्हणजे पैठणी आणि चंद्रकोर पैठणी आता सध्या खूप ट्रेंडिंग आहे हा पॅटर्न चंद्रकोर पैठणी. तर ही खूप सुंदर आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे आणि प्राइस तर एकदम होलसेल आहे, 850 रुपये प्लस शिपिंग चार्जेस. तर ह्यातले कलर दाखवते मी तुम्हाला, कलर बघून घ्या तुम्ही आणि बुकिंग करू शकता, कमेंट करा बुकिंगसाठी. तर त्यातला हा सुरेख असा कलर आहे बघा, खूप छान कलर आहे, कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसत असेल हा कलर. आणि एक ओपन पीस पण आहे साडीचा ब्लॅक कलरचा, तर त्याचाही तुम्हाला लास्टला मी ओपन पीस दाखवते. हा एक कलर आहे, हा पण खूप सुंदर कलर आहे. कलर बघू शकता तुम्ही, सगळे सुंदर आहेत. हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, मी जो वेअर केलाय तो एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. हा सगळा माझा बुकिंगचा लॉट आहे, पण तुम्ही ह्यातले हा एक कलर आहे आणि तुम्ही ह्याच्यात अनलिमिटेड बुकिंग देऊ शकता. प्रत्येक कस्टमरला चंद्रकोर पैठणी प्रोव्हाइड केली जाईल. हे सगळे ऑर्डरचे पीस आहेत बघा, मी जो वेअर केलाय त्याच्यात मल्टिपल ऑर्डर आहे, सगळे ऑर्डरचे पीस आहेत. हा पर्पल कलर आणि त्यातला ओपन पीस आहे तो ब्लॅकचा आहे. हा पल्लू आहे साडीचा, पल्लू पाहू शकता तुम्ही, खूप सुरेख आहे. आणि ही ब्लॅक कलरची पैठणी संक्रांतीला वगैरे तुम्ही घालू शकता. पैठण्या कसं ट्रेडिशनल वेअर आहे, पैठणी कधीच वाया जात नाही. खूप म्हणजे आपण कधीही पैठणी आपल्याला आवडतेच घालायला. आणि हा नेसता पदर आहे तो एवढा आहे प्लेन, आणि हा त्याचा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला पण ही बॉर्डर येणार आहे. कसं आपलं ट्रेडिशनल वेअर आहे आणि महाराष्ट्राची शान आहे पैठणी, त्यामुळं पैठणीचं कधीच आपलं असं होत नाही की नाही का बाबा आपण पैठणी घेतली आणि ती आपल्याकडनं घातली नाही गेली किंवा काय, असं असं कधीच होत नाही. आणि चंद्रकोर पैठणी तर आत्ता सध्या खूप ट्रेंडिंग आहे. प्रत्येक स्त्रियांना वाटतं की माझ्याकडे एक चंद्रकोर पैठणी असावी. आणि काही काहींना कसं खूप हेवी रेंजच्या साड्या पण आवडत नाही, अशा चंद्रकोर पैठणी ह्या हेवी रेंजमध्ये पण आलेल्या आहेत. तर काही कस्टमरला हेवी रेंजच्या पण साड्या आवडत नाही, मग त्यांच्यासाठी हा ऑप्शन खूप छान आहे. तुम्ही एकदा घातली साडी काय, दोनदा घातली काय, तीनदा घातली काय, फॅब्रिक पण खराब होणार नाही आणि पैसा वसूल साडी आहे. 850 मध्ये सिल्कची साडी तुम्ही मला आणून दाखवा. एकदम चांगल्या क्वालिटीचं सिल्क आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कलेक्शन कसं वाटलं. एवढ्या रिझनेबल प्राइसमध्ये साड्या, ह्या साड्या सुद्धा महागच होत्या, पण मी आज ऑफर प्राइसला काढलेल्या आहेत. तशी रिअल कॉस्ट ह्याची 1800 आहे, पण मी आज ऑफर प्राइसमध्ये फक्त तुमच्यासाठी 850 प्लस शिपिंग चार्जेस असं. आणि आता गौरी वगैरे पण आलेली आहे, तर मग तुम्ही जोडी पण घेऊ शकता, कलरची जोडी पण घेऊ शकता. असं काही नाही आहे की सिंगल वगैरे घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमची मनापासून आभारी आहे. असंच सपोर्ट करा आणि असंच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.